काँग्रेसकडून भोकरदन नगर परिषदवर हंडा मोर्चा काढण्यात आला आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता हा मोर्चा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच शिवाजी महाराज पुतळा इथून निघत थेट नगर परिषदवर धडकला. महिलांनी ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली आहे. भोकरदन नगरपालिकेवर मागील दोन वर्षापासून प्रशासकीय राज आहे. प्रशा प्रशासकीय राज असून देखील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होत नसल्याचा आरोप यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी केला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे प्रश्न म्हणजे भोकरदन शहरात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. भीषण पाणी टंचाई निर्माण असताना देखील भोकरदन शहराला अनेक वार्डात एक महिना आड नळाला पाणी येत असल्याचा आरोप यावेळी काही महिलांनी केला आहे. विविध मागण्याचे निवेदन यावेळी देण्यात आले आहे. निवेदनवर राजाभाऊ देशमुख, त्र्यंबक पाबळे, राहुल देशमुख, भाऊसाहेब सोळुंके, महबूब शेठ, श्रावण अक्षय, चंद्रकांत पगारे, एजाज पठाण, संतोष अन्नदाते, रिजवान शेख, महेश दसपुते, गणेश अक्षय, साडूबा लोखंडे, रफिक शेठ, रफिक पानवाले, दादाराव देशमुख, सोपान सपकाळ यांच्यासह शहरातील महिला व पुरुष नागरिक यांच्या सह्या आहेत. हा मोर्चा श यशस्वी करण्यासाठी अनिता गायकवाड, लक्ष्मीबाई लाहुरीकर, या संगीता सुरडकर, ग गाडेबाई, सुनीता शिंगारे, संगीता फुसे, ललिता पारख, निर्मला अक्षे, अंजना बारोकर, पंजाब देशमुख, रोशन देशमुख यांनी प्रयत्न केले आहे.
स्कीम जी आलेली, मी आजच त्या इंजिनियरला बोललो, त्यांना म्हणणं आहे इथून आमचं ॲग्रीमेंट, मला इथून माहिती मिळाली की खडकपूर्णाचं ॲग्रीमेंट अजून सिल्लोडनं केलं नाही, पण सिल्लोडचं खडकपूर्णाचं ॲग्रीमेंट झालेलं आहे, पण तिथं विद्युत पुरवठा आलेला आहे. भोकरदनला इथं इथं सप्लाय नाही. तर हे टेम्पररी नगरपालिका टेम्पररी कनेक्शन करू शकते. जर तुम्हाला दीड कोटीचा तिथं महिन्याला खर्च येणार आहे, तिथं जर पंधरा लाख रुपये लाईट बिलावर जर खर्च आला तर काय बिघडणार आहे? नगरपालिकेनं तो खर्च उचलला पाहिजे आणि तो केला पाहिजे. मी तर म्हणतो तिथून टँकरनं पाणी भरा, सध्या जर टँकरनं भरा आणि एक टेम्पररी पाईपलाईन ही मंजूर झालेली आहे. जर तुम्ही पाठपुरावा केला तो कॉन्ट्रॅक्टर एक पंधरा ते वीस दिवस, जास्त जास्त एक महिन्यात ती त्या तिथून तर फिल्टरपर्यंत पाईपलाईन करू शकतो. त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची मंजुरी झालेली आहे, त्याला फक्त त्याचा पाठपुरावा करून त्याच्या तिथपर्यंत पाणी न्यायचं. जे पाणी येतं ते एक तर पंधरा मिनिटं येतं. सुतार गल्लीत, सुतार गल्लीत आहे तुम्हाला शहर, तिकडे नवीन भोकरला एक महिन्याला पाणी आहे, इकडं इकडं आठ दिवस पंधरा दिवसाला कमी आहे. हे लोंढा आला होता नदीला, नदीला लोंढा आला होता. त्या जुन्या विहिरीचं पाणी ते ना पंधरा पंधरा वीस दिवसाला.
ते पंधरा वीस दिवसाला येतं, पण इतकं घाण येतं की मला वार्ताहर साहेबांना फोटो आणा, ते पंधरा वीस मिनिटं येतं, त्यातलं पाच मिनिटं तर पाणी वाया घालावं लागतं, त्यात गटारीचंच नाही पाणी येतं. सगळ्याच भागात एक महिन्यापासून पाणी नाही. एखाद्या अर्ध्या गल्लीला पंधरा वीस दिवसाला आला असेल आणि त्याच्यात दहा पाच ते दहा मिनिटं नालीचं पूर्ण महिनाभर नालीचं पाणी साचतं त्या पाईपलाईनला आणि ते सगळ्या नळाला पहिल्या नाल्याचं पाणी येतं.
मी जे आपण पंधरा टक्के हिस्सा खडकपूर्ण्यामधून घेतला होता त्याच्यामध्ये सिल्लोड नगर परिषदचा पूर्ण कार्य नियंत्रण आहे. आपण सिल्लोड नगर परिषदचं पाणी आलेलं आहे. आपण ट्राय करू की सिल्लोड नगर खडकपूर्ण्याचं पाणी आणण्याचा प्रयत्न करू. जर तो तसा पद्धतीने झालेला नसेल तर मग टँकरने आपण दहा ते बारा दिवसावर पाणी आणण्याचा प्रयत्न करू.
दहा बारा दिवसांनी होत नाही, दहा बारा दिवस म्हणजे पंधरा दिवस होते, पाच सहा दिवसाला पाणी पाहिजे. सीओ साहेब एक सीओ साहेबांनी एवढं सांगा, सीओ साहेब एक मिनिट एक एक मिनिट, सीओ साहेबांनी एवढं मान्य करा, मी येऊन बसतो रोज, मी सांगतो तसं करा, तुम्हाला पाचव्या सहाव्या दिवशी पाणी द्यायला लावतो. मग ते कोणाचा दबाव आला तर तुम्ही ऐकलं नाही पाहिजे. मी स्वतः येतो, मी सत्तर मी सत्तर सेटकडे जातो, तिथल्या नगरपालिकेकडे जातो, पण ही तुमची जी भावना आहे पंधरा टक्के आज नाही, आज शंभर टक्के तुम्हालाच बिल भरावं लागेल, कारण की पाणी भोकरदन नगरपालिका ही व्यवहारिकता आहे. जर पाणी आपण भोकरदन घेऊ आणि सिल्लोड कसं काय लाईन बिल भरल, हे साहजिक हे बिल आपण भरायला काय अडचण आहे. पंधरा लाखात जे काम होतं लाईट बिल आपलंच भरावं लागेल, बरोबर आहे ते. त्यांचं किती आम्ही
आणि एम सी आपण पत्र पाठवू की आम्हाला.
तुमचा अहो जनतेने तुम्ही म्हणाल की मॅम पंधरा टक्के ते पाणीच वापरत नाही पंधरा टक्के, बाकी पंच्याण्णव टक्के ते कधी भरतील?